ईव्हीएम हटाओ और बॅलेट पेपर लाओ. ईव्हीएम हटाओ और बॅलेट पेपर लाओ.
देशभरात ईव्हीएम हटाव, देश बचावचे नारे देत निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी होताना दिसत आहे. अहमदपूर येथे जन आंदोलन प्रबोधनच्या वतीने ईव्हीएम विरोधात आंदोलन करण्यात आले. शहरात भव्य रॅली काढून ईव्हीएम विरोधी घोषणांनी शहर दुमदुमले होते. त्यानंतर तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात जन आंदोलन प्रबोधन नेते सुप्रिय भाऊ बनसोडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर कलीमुद्दीन अहमद, श्रीकांत बनसोडे यांनी ईव्हीएमचा गैरवापर कसा होत आहे याचे उदाहरण दिले. त्यानंतर तहसीलदार अहमदपूर यांना ईव्हीएम हटवण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले.
आज दिनांक 4/3/2024 रोजी, वार सोमवारी, या दिवशी जन आंदोलन प्रबोधनच्या वतीने अहमदपूर शहरामध्ये ईव्हीएम हटाव देश बचाव यासाठी रॅली आणि धरणेचं आयोजन करण्यात आलं होतं. देशामध्ये होत असलेल्या जे की भ्रष्टाचार असेल, खाजगीकरण असेल, बेकारी असेल, मणिपूरची घटना असेल आणि ज्या की विविध पक्षाचे, प्रादेशिक राजकीय पक्षाचे लोक ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून एक दहशत निर्माण करून त्यांना सरकार पाडणं, सरकार निर्माण करणं आणि भाजपमध्ये घेऊन भाजप जे की भ्रष्टाचारी लोक होते, ईडी सीबीआयच्या माध्यमातून भाजपमध्ये घेऊन भाजप भ्रष्टाचारी भाजप निर्माण केलेली आहे आणि देशामध्ये त्यांना लोकांच्या मताची अपेक्षा राहिलेली नाही. जे ईव्हीएम जे तयार होतं, इलेक्ट्रॉनिक मशीन, ते भाजपचेच लोक तयार करत आहेत आणि एक देखावा करून ज्या पद्धतीने त्यामध्ये जे चिप्स टाकण्यात येतं ते तयार करणारे भाजपच आहेत. एकाला एक मतदान भेटलं तर बाकी ते 3-4 मतदान त्याला भेटणार. अशा पद्धतीचं व्हीएमच्या माध्यमातून मताचा अधिकार, जे की लोकशाहीमध्ये जो मताचा अधिकार आहे तो मताचा अधिकार पूर्णपणे नष्ट केला जात आहे. म्हणून जनआंदोलन प्रबोधन विविध पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून असणारे येणारे सर्वांना आम्ही निमंत्रित केलं होतं आणि त्या माध्यमातून या व्हीएम बंद करण्यासाठी पुढे चालून याचं व्यापक प्रमाणात आंदोलन सुरू होणार आहे. उत्तर भारतामध्ये सुरू आहे आणि इकडं सुद्धा आंदोलनाला ज्या प्रमाणे गती निर्माण होत आहे, बीडचा असेल विषय, नाशिकचा असेल, पुन्हा औरंगाबाद ठिकाणी, अशा बऱ्याच ठिकाणी व्हीएमच्या माध्यमातून मुंबईच्या ठिकाणी आझाद मैदानावर सुद्धा आम्ही त्या ठिकाणी व्हीएम संदर्भात धरणे आंदोलन केलं. आणि ज्या आंदोलनाला देश स्वतंत्र 47ला जी परिस्थिती होती आज सुद्धा तीच परिस्थिती देशामध्ये आहे. म्हणून व्हीएम इलेक्ट्रॉनिक मशीन हे बंद होणार नाही, तर आपल्याला ते व्हीएम मशीन बंद नाही करत निवडणूक आयोग, तर ते फोडण्यासाठी पुढील दिशा आपल्याला ठरवण्यासाठी एक प्रबोधन आणि एक व्यापक आंदोलन उभा करणार आहोत. आणि ज्यावेळेस व्हीएम मशीन बंद होईल तर या देशाचा मोदी आणि अमित शहा जेलमध्ये राहील. याच्यासाठी आपल्याला आपल्या गरिबाचा, सामान्य माणसाचा जो पैसा लुटला जातो, अडाणी असेल, ललित मोदी असेल, हे या माध्यमातून ज्या पद्धतीने भ्रष्टाचार करून देशाच्या बाहेर पाठवले जातं आणि देशातल्या लोकांची आर्थिक नाडी कमकुवत करून लोकांना गुलाम करण्यात येत आहे, म्हणून याच्यासाठी एक प्रबोधन करण्याचं काम म्हणून याला तीव्र स्वरूपात आंदोलन पुढे होण्यासाठी आम्ही सुरुवात केलेली आहे. यापुढे आम्ही आंदोलनाची पुन्हा दिशा ठरवू आणि आंदोलनाच्या माध्यमातून जर होत नसेल तर व्हीएम फोडल्याशिवाय त्याला पर्याय नाही. या निमित्त आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि या ठिकाणी थांबतो.
News Maharashtra Today.